वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, निवाऱ्यासाठी थांबलेल्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू तर दोन जण जखमी. आज दिनांक नऊ जून रोजी देवळा तालुक्यातील पूर्व भागात सुमारे दोन वाजता वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे व्यापारी तसेच शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. यातच अमित बाबूराव पवार कांदा व्यापारी यांच्या दोस्ती ब्रिजजवळील शेडमध्ये पावसापासून बचावासाठी थांबलेल्या पितापुत्रांवर शेड कोसळले. यामध्ये भाऊराव शंकर अहिरे हे जखमी झाले तर पुत्र देविदास भाऊराव अहिरे वय अड अडतीस यांचा जागीच मृत्यू झाला. त्याचबरोबर तिसगाव येथील इंदिरानगर परिसरात वीज कोसळून एक बैल तर एक वीस वर्षीय तरुण आकाश शरद देवरे यांचा देखील मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. उमराणे परिसरात आज झालेल्या पावसामुळे कैलास धोंडीराम देवरे व नारायण शिवमन देवरे या दोघांचे कांद्याच्या शेडांचे पत्रे वाऱ्याने उडाल्याने त्यांचेही प्रचंड नुकसान झाले आहे. उमराणे येथील प्रभारी तलाठी परदेशी तसेच देवळा पोलीस नितीन बाराहाते गुजर व त्यांचे सहकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. तर प्रशासनाकडून भरपाई द्यावी अशीही नुकसानग्रस्तांकडून मागणी होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, उमराणे.